आज सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाच्या व्यापारी मेळाव्याच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी ने नी आवर्जून मी इथे उपस्थित आहे सर्वात प्रथम राज्याचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री खासदार राणे साहेब आणि माझा जो नागरी सत्ता आपल्या वतीने झाला त्यासाठी मी राणे कुटुंबाच्या वतीने माझ्या पक्षाच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मनापासून मी आपले आभार मानतो दरम्यान साहेब आज दिल्लीत आहेत संसदेत आहेत आणि बजेटचं अधिवेशन असल्यामुळे त्या येऊ शकले नाहीत पण माझ्या माध्यमातून आपल्या सगळ्या जणांना त्यांनी मनापासून शुभेच्छा इथे व्यक्त केलेल्या आहेत आज सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा हा जो व्यापारी मेळावा आहे तिथे बोलत असताना शुभेच्छा देत असताना महाराष्ट्र सरकारच्या प्रतिनिधी म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला आपण संवाद साधण्याची संधी दिली शुभेच्छा देण्याची संधी दिली त्यासाठी मी आपले सगळ्या जणांचे आभार मानतो पंधरा डिसेंबरला मंत्रिपदाची शपथ घेतली आणि अठरा जानेवारीला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझं नाव जाहीर झालं आणि मग त्यानंतर जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांची संवाद साधण्याची संधी ह्या निमित्ताने मला मिळालेली आहे आपण जिल्ह्याच्या कानोगोपरातून इथे आलेला आहात या जिल्ह्याला समृद्ध आणि आर्थिक सक्षम बनवण्याच्या दृष्टिकोनातून बाजारपेठामध्ये उलाढाल वाढण्याच्या दृष्टिकोनातून आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा एक प्रगतशील जिल्हा आहे उत्पन्नामध्ये आपला जिल्हा पहिल्या पाच क्रमांकामध्ये राहावा या सगळ्या बाजूमध्ये आपल्या सगळ्या जणांचा फार मोठा हातभार असतो शेवटी जिल्ह्याच्या बाजारपेठा ह्या आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाच्या आहे आणि म्हणून सरकारचा प्रतिनिधी म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्या जणांना विश्वास देईन की माझ्या कारकिर्दीमध्ये आपण व्यापार करत असताना व्यवसाय करत असताना आपल्याला कुठल्या अडीअडचणी येणार नाही आपल्या सरकार वतीने चांगल्या सुरक्षा पुरवली जाईल हा विश्वास आपल्याला मी या निमित्ताने आवर्जून उल्लेख कर शेवटी आपण बाजारपेठामध्ये व्यवसाय करत असताना आपण कुठल्या वातावरणामध्ये व्यवसाय करता हे फार महत्वाचं असत कुठल्याही देशाच्या राज्यातलं जिल्ह्यातलं बाजारपेठ हे जिल्ह्याच्या आर्थिक समृद्धीच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा असत कारण का तिथे येणारे नागरिक ते जेव्हा व्यापार किंवा बाजारपेठामध्ये फिरतात आपण दुकानामध्ये बसत असताना बसले असताना नागरिक आणि व्यापारी एक सुरक्षित वातावरण त्या निमित्ताने घडवणं आणि त्या पद्धतीची एकेदी त्या वातावरणामध्ये आमचा हातभार लावणं हे सरकार आणि पालकमंत्री म्हणून माझी प्रमुख जबाबदारी आहे आणि त्या गोष्टीची जाणीव मला निश्चित पद्धतीने आहे मी जेव्हा आठवड्यात त्या जिल्ह्यामध्ये आलो होतो तेव्हा पोलीस खान्याबरोबर माझी बैठक झाली आणि संबंधित सगळ्याच पोलीस यंत्रणेला मी आवर्जून सांगितलं की ह्या जिल्ह्यामध्ये या पुढे आमच्या स्थानिक नागरिकांना आमच्या व्यापाऱ्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास कोण देता कामा नये ही जबाबदारी आपण सगळ्या जयऱ्यांची आहे आणि यावर आपण सगळ्यांनी बारीक लक्ष ठेवलं पाहिजे आपण सगळेजण इथे व्यापार करत असताना एक सुरक्षित वातावरण आपल्यासाठी निर्माण करणे हे आमच्याकडून काम आहे आणि आमच्या सगळ्यांचं आणि माझं तर फार बारीक लक्ष यावर असतात गेली दहा वर्ष दोन हजार चौदा ते बरे मी आमदार म्हणून काम करत असताना असंख्य वेळी व्यापारी संघटना असो व्यापारी व्यापारी समाजाचे विविध घटक असो असंख्य लोकांची सातत्याने माझ्या संवाद असायचा गरजा काय आहेत कुठल्या कुठल्या विषयाच्या अडथळे आहेत कुठल्या विषयामध्ये सरकार म्हणून आपल्याला मदत हवी असते कोविडच्या काळामध्ये मी आणि आमच्या मतदार तिन्ही तालुक्याच्या सगळ्या व्यापारी संघाचे लोक आम्ही सातत्याने संपर्कात होतो त्या अडचणी मी सातत्याने समजून व्यापारी एकत्र ये येतात तेव्हा व्यापार आणि इकडच्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या मध्ये एक चांगला संवाद आणि काही निर्णय घेणं हे काळाची गरज आहे आपल्या जिल्ह्याचे एक व्यापार धोरण आपण तयार करण्याच्या दृष्टिकोनातून मार्कर साहेब आपण विचार करायला हवा आपला पर्यटन जिल्हा आहे कोल्हापूरला लगत असलेला जिल्हा आहे हायवेला लागून असलेला जिल्हा आहे बाजारपेठामध्ये आपली अधिकृत दुकानं सोडून अन्य तिथे व्यापाराच्या निमित्ताने येणारे जे लोक आहेत गोष्टीवर आपल्या सगळ्यांची नजर असली पाहिजे नाहीतर मी आणि माझं दुकान असा अगर आपण विचार केला तर ह्या गोष्टी बाजारपेठेच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या नाही किंवा आम्हाला ना आपल्याला फायदेशीर नाही म्हणजे पोलीस खातं प्रशासन लोकप्रतिनिधी सरकार Yes, sir. मांडायला जातात विरोध होतो मग आमच्या अपेक्षा अशा असतील त्या आपण एक सगळेजण एकत्र मिळू आपल्या जिल्ह्याच्या प्रत्येक बाजारपेठावर आपल्या प्रत्येकाचं लक्ष असलं पाहिजे अधिकृत बसणारे व्यापारी आणि अधिकृत पद्धतीने जे जे लोक काही बसायला येतात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या फार गोष्टी फार गरजेत आहेत मी तुम्हाला कणकोली बाजारपेठाचा मुद्दा म्हणून उदाहरण देईन सातत्याने निघून जात असताना सन्मान्य राणे साहेबांनी एकदा माझा लक्ष वेधलं की तिथे तिथे बसताना जे मी वर्षा वर्ष इथून बाजारपेठा तिथून जात होत पण काही नवीन कॅरे दिसताय तुम्ही माहिती घ्या नगरपालिकेशी बोला पोलीस प्रशासनाशी बोला की नेमकं हे कोण आहे कुठून आले आहेत त्याचा सर्वे झालाय का नगरात मी शिव मॅडम बोललो मुख्याधिकारी मॅडमशी बोललो पी आय शी बोललो तेव्हा तुम्ही माहिती तरी करा ते नेमकं कर रस्त्याला लगत बसणारे हे जे व्यापारी आहेत त्यांची माहिती जरा आवडतून करा ठीक आहे संविधानाच्या आधारे कोणी कुठे जावं याच्यामध्ये काही त्याला मर्यादा नाही पण कुठल्याही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तडफोड होती कामात होता कामा याचा विचार आपण ह्या दृष्टिकोनातून पण विचार झाला पाहिजे मग सिओनी पूर्ण माहिती काढली कणकोली सिओनी आणि तिकडून माहिती आल्यानंतर पारकर साहेब असं लक्षात आलं त्याच्या माहिती माझ्याकडे अधिकृत पद्धतीने रिपोर्ट मला पाठवला गेला ते कडकोली बाजारपेठामध्ये त्याला जिल्ह्यातून आले ता असेल मान्य जिल्ह्याच्या अन्य तालुक्यातून आले असेल मान्य पण सोळा असे व्यापारी होते सोळा असे लोक तिथे बसायला येत होते ते थेट युपी होते आता युपी वरून इथे आणण्या येण्याचं काय उद्दिष्ट काय कारण त्यांचं काय हेतू इथे येण्याचं याबद्दल व्यापारी संघ म्हणून पण ह्याबद्दल आपण थोडं बारकाईने त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे मी एकदा नरडवेकडे नरडवेर हो माझ्या घरातले युपीचा माणूस आपल्या कटकोली नर्डवे रोड येऊन बॅग निघायला बसतो याबद्दल कणकवलीचे सिंधुदुर्गाचे नागरिक म्हणून आपल्याला चिंता करायला हवीस यंत्रणेला सतर्क केलं ते घाला आणि या बाबतीवर आपण फार बारीक लक्ष असलं पाहिजे म्हणून व्यापारी संघ म्हणून तेव्हा या निमित्ताने आपण सगळ्या करतात चर्चा करतात तर सगळे व्यापारी आहेत का नाही आपल्या ह्या व्यापारी सत्रामध्ये कसं सत्र तुम्ही सगळ्यांना एकत्र आला पाहिजे तेव्हा जिल्ह्याचा व्यापारी महासंघ म्हणून आपण काही धोरण तयार करू शकतो का त्याच्यामध्ये सुरक्षितेला प्राधान्य बाजारपेठातल्या स्वच्छतेला प्राधान्य नवीन व्यापारी किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यातले व्यापारी आले तर नेमकं त्याबद्दल आपण काय करायची मोठी भूमिका घ्यायची या सगळ्याबद्दल थोडा पारकर जी आपण आणि आपल्या सगळ्या जणांना नितीनजी आपल्या सगळ्या जणांना विनंती करेन की धोरण तयार करा आणि मग प्रशासनाबरोबर आणि आमच्या बरोबर पोलीस यंत्रणेबरोबर बसा आपण चर्चा करू तर एक प्रथा अशी पाडू की महिन्यात तीन महिन्यातून एकदा तरी व्यापारी संघ पोलीस प्रशासन पालकमंत्र्यांची आपसात भेट होऊन आपले काय काय प्रश्न आहेत आपले काय काय मुद्दे आहेत आमचं काय आपल्या लोकांना म्हणणं आहे का ते आपण हे एकत्र बसलं पाहिजे बोललं पाहिजे नाहीतर आम्हाला कधी कधी निवडणुकीच्याच निमित्ताने दिसतं की बाबा व्यापारी संघाचा असा असा व्यक्ती आहे आणि पत्रकार परिषद घेतली आणले म्हणून आम्हाला या गोष्टी थोडं फार बारखे लक्ष लागलं पाहिजे बरोबर शेवटी आत्ताचा सवाल पक्ष त्याचा कुठलाही असो ते सगळे शाळे थोडे बाहेर ठेवायचे व्यापार कसा वाढवायचा व्यापाराला सुरक्षित कस ठेवायचं आणि शहरांच्या काय भूमिका याबद्दल चर्चा झाली पाहिजे की नाही मध्ये कोल्हापूरच्या विकण्या संदर्भात फार मोठा गाजावादा झाला आपल्या देशामध्ये कधी कणकोलीचे यायचे कधी सावंतवाडीचे यायचे तुम्हाला शोधायला येणेसाहेबांच्या समोर येऊन म्हणजे काय नाही म्हणजे हे आपल्याकडे होता कामा नाही मान्य आहे आम्ही भूमिका आपल्या बाजूने घेतली आम्हाला त्या स्थानिक आपल्या लोकांच्या पैसे कोणीही महत्वाचं नाही हे आवडून तुम्हाला वारंवार आम्ही दाखवून दिलेलं आहे म्हणजे आमच्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे अन्य लोक बोलत असतील पण राणे साहेबांनी आम्ही सगळ्यांनी कृतीतून दाखवून दिलेलं आहे आणि त्या बदली निवडणुकीच्या काळात काही अपेक्षा ठेवलेल्या नाही पण आम्हाला असं वाटतं की आमच्या जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांना कोणीही त्रास देता कामा नये आमच्या जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांच्या समोर कुठलीही अगर अडचण आली तर आमच्या घरातल्या लोकांच्या समोर अडचण आली आहे हे स्वीकारून आम्ही त्यांच्यावर भूमिका घेतो या भाषेमध्ये समजोय ना ते समजवतो आणि मग आपला मार्ग सुखर करतो म्हणून बोलतो आपल्या आणि आमच्यामधला संवाद महत्वाचा अडचण आल्यावरच बेल मारू नका अडचण आल्यावर महिन्यातून एक आपण जेव्हा एकत्र जिल्हा नियोजनसाठी कसं बसतो का बसतो जिल्ह्याच्या आर्थिक घरी व्यवस्थित पद्धतीने बसली पाहिजे यासाठी जिल्हा नियोजनची बैठक दर, दर दोन तीन घ्यायची असते आणि त्या दृष्टिकोनातून जिल्ह्याची आर्थिक प्लॅनिंग तेव्हा हे पैसे कुठे द्यायचे रस्त्या पाणी अन्य नागरी सुविधांसाठी कसे पैसे द्यायचे या संदर्भात ज्या बैठका असतात त्या पद्धतीचा संवाद आपल्याकडून मी अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करणार आहे शहरांच्या संदर्भात आपली भूमिका किंवा आपला सहभाग आम्हाला लोकांनी ह्या निमित्ताने पाहिजे शहराच्या सुशोभीकरणामध्ये आपला सहभाग पाहिजे नाहीतर मी आणि माझं दुकान माझं दुकान स्वच्छ असेल तरी चाल असलं पाहिजे बाहेर शहर कितीही विद्रूप असेल आमचं लेणं देणं नाही ही भूमिका चुकीची आणि ह्या भूमिकेसंदर्भात पालकर साहेब आपण लोकांनी भूमिका घेतली पाहिजे माझं जसं दुकान मी स्वच्छ ठेवतो तसंच माझ्या शहराला पण स्वच्छ ठेवण्यामध्ये मी माझ्या त्या त्या नगरपालिकेच्या नगर अध्यक्षांना मुख्याधिकाऱ्यांना मदत करणार सहकार्य करणार त्यांच्याला कामाला हातभार लावणार ही भूमिका प्रत्येक व्यापाऱ्याने घेतलीच पाहिजे असा आग्रह तुम्हाला मी या निमित्ताने ठेव आपल्या शहरामध्ये आपण जे काय कधी कधी आपल्या दुकानामध्ये असलेली घाण कधीकधी दुकानाचं बाहेर आणून टाकतो असे अनुभव काही माझ्या नजरेसमोर आहे दुकान स्वच्छ असलं तरी चालेल मग दुकानाच्या समोर एकदम घाट ढीम साठला असतो मग आपण का भूमिका घेत नाही का बाबा माझा गिराईक जेव्हा माझ्याकडे दुकानावर उभा राहील तेव्हा तो ज्या मार्गाने तो माझ्या दुकानाकडे चालत येतो ज्या बाजारपेठातून तो माझ्या दुकानाकडे चालत येतो ते मार्ग आणि बाजारपेठ पण स्वच्छ ठेवण्यामध्ये व्यापारी संघ त्या त्या तालुक्याच्या व्यापारी संघ हातभार लावेल अशी भूमिका असेही काय पद्धतीच्या मेळाव्या म्हणून आम्हाला तरी अपेक्षित आहे चांगले चांगल्या वक्त्यांची कुलकर्णी चांगल्या वक्त्यांच्या चार गोष्टी ऐकायच्या पोटभर जेवायचं आणि परत आपल्या गावाकडे निघून जायचं शहरात निघून जायचं पण नेमका आपण ह्या व्यापारी मेळाव्याच्या निमित्ताने जिल्ह्याच्या विकासामध्ये काय हातभार लावला कधीतरी आपण करावं असं आपलं सुख होतो मी काय आपल्याला शिकवण्यापेक्षा मोठा नाट्याला वाट, आपल्याला वाटेल याच्या पालकमंत्री म्हणून याला दाढी विषय पण आल्या नाही तर आम्हाला शिकवायला लागेल पण शेवटी जिल्ह्याच्या विकासासाठी आम्हाला निघित आहे आम्हाला जेव्हा आम्ही त्या गाड्यातून आम्ही आमच्या तिथून बाजारपेठातून जातो तेव्हा कधी कधी असे काही आपल्याला वेळ वापले दुकानं दिसतात दिसतात काही खोटे दिसतात त्याच्यामुळे पूर्ण शहर किती तुम्ही आम्ही स्वच्छ ठेवू निधी खर्च करू पण ह्या काही गोष्टीमुळे शहराचा रिझूनपणा काही जात नाही आणि मी आपल्याला विश्वास देतो ह्याच्यामध्ये माझी तुम्हाला शंभर टक्के माझा तुम्हाला पाठिंबा मग माझ्या पक्षाचे पण कोणी असतील त्याला समजवण्याची भूमिका मी घेईन तुम्ही चिंता करू नका पण जिल्ह्याचा महा व्यापारी महासंघ म्हणून तुम्ही पुढाकार घ्या भूमिका घ्या काही निर्णय महत्वाचे द्या त्याच्याबद्दल ते काही मार्ग तयार करा आणि मग आम्हा लोकांना त्याच्यामध्ये आणा आणि आमचा सहभाग म्हणा मी तुम्हाला विश्वास देतो तू आपल्याला निश्चित पद्धतीने जिल्ह्याच्या विकासामध्ये आपल्याला हातभार लागेल कारण का आता पुढची पाच वर्ष आता काय आपला जिल्हा जो आतापर्यंत दुसरा गेअरवर चालत होतो ना आता चौथ्या गेअरवर विकासाची गती चालेल तेवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने जिल्ह्याच्या संदर्भात कुठलीही तडजोड होणार नाही आज पाच वर्ष राज्यात आणि केंद्रात स्थिर सरकार आहे मी स्वतः मंत्री आहे राणे साहेब खासदार आहे निलेश साहेब आमचे आमदार आहेत केसरकरची तिथे आमदार आहेत आता कोणा रोजगार हो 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 या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता जिल्ह्यामध्ये होत असताना दिसते पण जसं बाजारपेठामध्ये उलाढाल वाढेल तसं काही नियंत्रण आणि नियोजन आणणं पण त्या गोष्टी गरजेच्या आणि आपण त्या व्यापारी मंडळांच्या निमित्ताने ज्या काही गोष्टी आपण आणाव्यात तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आम्ही म्हणजे व्यापारी महासंघाची दर तीन महिन्यामध्ये आमच्या बैठका झाल्याच पाहिजे उद्या जेव्हा तुमच्या व्यापारी पुढच्या वर्षाची कदाचित व्यापारी वेळावा दुसऱ्या तालुक्यात असेल तेव्हा तुम्ही आवर्जून जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांना एक सत्र असाल तेव्हा तेव्हा राज्याचे प्रशासन पालकमंत्री गृह खातं ह्यांच्याबरोबर बसल्यानंतर एवढे एवढे निर्णय आम्ही लोकांनी केले त्यांनी चांगले निर्णय दिले वाईट केले आम्हाला समर्थन केलं नाही बोला ना लोकांचे कोणून लोकांना रिपोर्ट द्या लोकांचे व्यापारा पण कळलं पाहिजे आपल्या जिल्हा कसा चाललाय सरकार म्हणून आम्ही काय काम करतोय प्रशासक म्हणून मदत होते की नाही या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे या सगळ्या बाबतीमध्ये आज जिल्ह्याचा पालकमंत्री पावणे दो, दोन ते दोन लाखापर्यंत आहोत हे आम्हाला वाढवायचंय वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल होणार आम्ही त्या गतीने त्या दिशेने पळणार फक्त आपली साथ आणि आपलं सहकार्य आणि बाजारपेठाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या जिल्ह्याचा विकास हा निश्चित पद्धतीने करायचा आहे हे एवढं एवढ्या अपेक्षा या निमित्ताने आपला पूर्ण व्यक्त करीन मी आपल्याला विश्वास देतो आपल्या मागण्या येऊ द्या आपल्याकडे सीसीटीव्ही लागले पाहिजे हे आमचं धोरण बाबा आम्ही ठरवलेलं आहे बाहेरच्या व्यापाऱ्यांबद्दल हे धोरण आहे पर जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांबद्दल असं धोरण आहे सगळ्या गोष्टी ठरवा आमच्याकडे रिपोर्ट पाठवा अंमलबजावणी करण्याचा शब्द कर मी तुम्हाला ह्या राणे साहेबांचा जे आपण नागरी सत्कार केला आपल्या मनापासून आपल्या सगळ्या जणांचे मी आभार मानतो आम्ही आपले पालकमंत्री असतो तरी आपले सेवक आहोत या सिंधुदुर्ग जिल्ह्याने आम्हाला राणे कुटुंबाला हे काही नाव नोकरी केलं हे आपल्या सगळ्यांमुळे जाईल अशी आमची भावना आहे आणि आज ज्या काही पदावर आम्ही लोक आहोत ते आपल्या सेवेसाठी आहोत आपल्या आपण आतापर्यंत तिन्ही राण्यांचा आपण असा आमचा मूळ स्वभाव आहे आता मंत्री आणि जॅकेट घातलं असलं तरी पण मूळ स्वभाव काय बदलणार नाही याची चिंता करू नका भाषा कदाचित तिकडची तिथे होईल पण आता काय आपल्या बरोबर दिलेल्या आहेत म्हणून जो पण वापरला आहे माझे पोलीस निश्चित पद्धतीने पुढचं काम चांगल्या पद्धतीने करतील तेवढा विश्वास जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांना मी प्रशासनातून सरकारतून आणि पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्या जणांना देतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र